यूट्यूब चॅनलसाठी मी आपल्यासमोर दर रविवारी हे झालंच कसं या मालिकेत एक कथा सादर करत असतो. आजही अशीच एक कथा मी आपल्यासमोर सादर करत आहे. कथेचं शीर्षक आहे अहो माह्यावर बल्ला. पुन्हा सांगतो, अहो माह्यावर बल्ला. कथेला लगेच सुरुवात करतो. रणजित सकाळीच तालुक्याला गेला होता. तो भर बारा वाजता उन्हात परत आला. काही नसल्यामुळे त्याला भयंकर भूक लागली होती. आता घरी गेलं की जेवायलाच बसायचं अशी त्याची मानसिकता होती. पण घरी आला तर भाग्यश्री घरी नाही, ती कुठेतरी बाहेर गेली. आणि मग त्याला तिचाही राग येऊ लागला. आधीच तीव्र भूक गेली, त्यात ती कुठं गेली? दीपा नावाची पोरगी ही बैठकीत अभ्यास करत असलेली, तिला विचारलं तर ती म्हणे मावशीच्या घरी गेली. मावशीच्या घरी म्हटल्यावर तर त्याचा दिमाग आणखीनच सरकला. कारण लग्न झाल्यापासून त्याला हे मावशीचं घर वर्ज्य कर, तिथं जात जाऊ नको असं तिनं भाग्यश्रीला अनेकदा सुचवलेलं. अर्थात त्याचं कारण काही तिनं सा त्यानं सांगितलं नाही, पण सूचकपणे तो काही ना काहीतरी सांगत होता. त्या तिच्या बहिणीचा नवरा, ज्याचं नाव भागवत, नावच नुसतं भागवत, वागणं मात्र रावणासारखं, तो किती रंगेल आणि रंगेल आहे हे सगळ्या गावाला माहीत होतं. याची जेव्हा म्हणजे रणजितची जेव्हा सोयरीक झाली तेव्हा भागवत भेटला आणि भागवतनं काय करावं, त्याला लगेच आपल्या कवेत कवटाळलं आणि म्हणाला, अरे लय भाग्यवान आहेस रे, ऐश्वर्याच पटकावली. खरं होतं, भाग्यश्री ही दिसायला सुंदर होती, त्याच्या बायकोही सुंदर होती. म्हणजे त्या दोघी बहिणी असून त्या दोघीमध्ये फरक होता, पण अशा पद्धतीने त्यांना व्यक्त व्हायला नाही पाहिजेत ना. या गोष्टीनं तो दुखावला होता. आणि त्याच्यामुळे मग लग्न झाल्यानंतर त्याने भाग्यश्रीला सरळ सांगितले की याच्या पुढे त्याच्या घरी जायचं नाही. अर्थात भाग्यश्रीचं नवीनच लग्न झालेलं, ती नवी नवरी म्हणून गावात घरी आलेली, अर्थात ती जाणारच नव्हती. पण मग हे किती दिवस? दीपा झाली, तिच्या पाठीवर एक मुलगा झाला, तो वारला आणि त्या मुलाच्या वारण्यामुळे मग भाग्यश्रीला थोडंसं दुःख, आपलं सावरणारं कोणीतरी पाहिजे होतं, आधार पाहिजे होता. सासू तर अशी होती की बिचारीला काही देणं नव्हतं, घेणं नव्हतं. म्हणून ती मग एक दिवस रणजितला न सांगता आपल्या बहिणीच्या घरी गेली. रणजितला जेव्हा हे कळलं तेव्हा त्याला मनातून राग आला, पण तरी जाऊ द्या, गेली असेल असं म्हणून त्यानं त्याकडे दुर्लक्ष केलं. पण मग पुढे असं वारंवार होऊ लागलं, एकदा, दोनदा, तीनदा. आणि त्यातल्या त्यात विशेष आहे की तो घरी नसताना, तो वावरात गेलेला असेल किंवा कोण्या गावाला गेलेला असेल तर ही पटकन आपल्या बहिणीच्या घरी जायची आणि यायची. एकदा असाच तो पटकन घरी आला आणि ती घरी नाही. कुठे गेली तर बहिणीच्या घरी. आणि मग ती जेव्हा घरी परत आली तेव्हा त्यानं तिला काही न विचारता दोन थापडा तिच्या गालात मारले. भाग्यश्रीला वाईट वाटलं. त्यानंतर ती बहिणीच्या घरी गेली नाही, बहीणच मग तिच्याकडे येऊ लागली. अर्थात यात राग येण्याजोगं आणखी एक कारण होतं. हा भागवत जो आहे तो भागवतही तिच्या घरी अधूनमधून येत होता आणि तिची मेहुणी म्हणून थट्टाही करत होता, हेही त्याला सहन होत नव्हतं. म्हणून त्यानं तिला सांगत होतं की जर तो आपल्या घरात आला तर त्याच्यासमोर यायचं नाही. पण त्यानं तिच्या बहिणीवर असं काही बंधन घातलं नव्हतं. बहीण आली त्या दिवशी, तिनं रडत रडत बहिणीला सांगितले की मला यांनी तुझ्या घरी आली म्हणून थापडा मारले. मग अर्थात बहिणीला असं वाटलं की एवढं काय आहे, का मारलं, म्हणून तिनं रणजितला विचारलं तर रणजित गप्पच राहिला, काही बोलला नाही. नंतरही तिनं सासूला, तिच्या भाग्यश्रीच्या सासूलाही म्हटलं होतं की असं असं झालं, रणजित माझ्या घरी भाग्यश्रीला येऊ देत नाही, तुमची काही आडकाठी आहे का? तर ती म्हणाली माही का असणार आहे माया आडकाठी, मी काले मधात त्याच्या पडू ते काही करू. म्हणजे प्रश्न रणजितचा आणि भाग्यश्रीचा होता. अर्थात ते काय कारण होतं ते तिच्या बहिणीला काही कळत नव्हतं. आणि अशात आज ताऊन सुलाखून आलेला, पोटात प्रचंड भूक लागलेली, अशा अवस्थेत तो आला आणि दीपा सांगते की आई मावशीच्या घरी गेली. त्याचा रागाचा पारा असं म्हणतात गेलेला. पण घरातल्या घरातच तो तनतन करत होता. तेवढ्यात भाग्यश्रीही घरी आली. त्याला आलेलं पाहताच ती कानकोरडी झाली. तिनं पटकन त्याला जेवायला वाढलं, तो जेवायला बसला. तोपर्यंत तिला तो काही बोलला नाही. पण दोन घास घेतल्यावर तिच्याकडे रोखून पाहत म्हणाला, कुठं गेली होतीस? अर्थात ती खाली मान घालून बसलेली होती. तिनं उत्तर दिलं नाही. त्यांना पुन्हा विचारलं तरी ती बोलली नाही. त्यांना तिसऱ्यांदा ओरडून विचारलं, पण तरी ती काहीच शब्दही बोलली नाही. ती मग त्याला पोळी वाढू लागली तर त्यानं तिचा हात धरला आणि तिचा हात धरून आणखी दरडावून विचारलं की सांग कुठं गेली होतीस? तिनं डोळ्यात पाणी आणलं आणि हुंदका देत तिच्या तोंडातून अडीच शब्द बाहेर पडले. कोणते? अहो माह्यावर बला, अहो माह्यावर बला. आणि बला हा शब्द ऐकला, अर्धवट शब्द तो ऐकला आणि त्याचा संताप अनावर झाला. तो तटकन ताटावरून उठला. ताटाला जवळजवळ त्यांना लाथच मारली आणि दुसरी लाथ तिलाही मारली. एक तिच्या मायावर अश्लील शिवी दिली आणि दाखवतो मी त्याला आज. तरी मी हिला शंभर खेप सांगत होतो की त्याच्या घरी जायचं नाही, पण ही राण लेकाची माझ्या मनचं ऐकत नाही, असं म्हणून तो तनतनत घराबाहेर पडला. भाग्यश्रीला कळे ना की या माणसाला काय झालं आणि हा कुठं चालला, हा कोणाला दाखवतो म्हणतो. पण रणजित रस्त्याला लागला. त्याला माहीत होतं की एवढ्या उन्हाचे गावात सुताराच्या कामठ्यावर लोक जमा होतात, बसतात, तिथं मोठा लिंब आहे, त्या लिंबाखाली गप्पा मारतात आणि तिथेच हा भागवत सुद्धा बसलेला असतो. तो तडक कामठ्यावर गेला. भागवत बसलेला होताच. त्याला पाहताच भागवत उभा राहिला. त्याला वाटलं काहीतरी काम आहे, पण हा त्याच्या जवळ गेला, त्याची मानगुट पकडली आणि एक नाही, दोन नाही, तीन नाही, त्याच्या गालात एका मागून एक, एका मागून एक, एका मागून एक थापडा मारायला सुरुवात केली. जवळ बसलेली माणसंही चकित झाली की काय झालं. भागवतलाही कळे ना की याला काय झालं. तो मुकाट्यानं मार खात होता. त्याला पाच सहा थापडा मारेपर्यंत गावातल्या लोकांनी आवरलं नाही, मग मात्र आवरलं आणि त्याला घराकडे मग एक दोघ जण घेऊन आले. हा प्रकार जेव्हा भाग्यश्रीला कळला तेव्हा तिला अतिशय दुःख झालं. काय माणूस आहे, नुसती डोक्यात राग भरलेली याच्या, काय कारण असेल देव जाणे. का हा आपल्या बहिणीच्या घरी जाऊ देत नाही, का हा आपल्या मेहुण्याला बोलू देत नाही, आणि आज हा प्रकार, त्या मेहुण्याचा काय गुन्हा? तिला वाटलं आता आपला मेहुणा याच्यावर पोलिसात जाऊन तक्रार करणार, पण भागवतनं तसं काही केलं नाही, तो शांत राहिला. लोकाला मात्र नवल वाटू लागलं आणि प्रश्न पडला की हे झालंच कसं, काय कारण आहे याच्या मागे? जिथं भाग्यश्रीलाच माहीत नव्हतं तिथं गाववाल्यांना काय माहीत असणार. दिवसामागून दिवस गेले. भाग्यश्री थोडं थोडं आता ते विसरण्यामाग सारखं तिला वाटू लागलं. आणि कधीतरी एक दिवस रणजीतनच मग तिच्याजवळ हा विषय काढला की का ती काय झालं होतं, तू मला अहो माह्यावर बला असं बोलली आणि मला राग आला, मला वाटलं तुझ्यावर बलात्कारच झाला आणि तो केला कोण तर भागवत ना, आणि भागवतला जाऊन मी मारलं, पण त्यानं काहीच केलं नाही, पोलीस स्टेशनमध्ये गेला नाही किंवा त्यानं मला मारलंही नाही. काय भानगड आहे, काय बोलणार भाग्यश्री? पुन्हा विचारल्यावर ती सांगायला लागली, अहो तुम्ही किती गरम डोक्याचे आहात, मला काय म्हणायचं आहे तुम्ही ऐकलं का? आता सांग. ती सांगू लागली, काय झालं, आपल्या शेजारची रत्नाबाई, तिची नवी सून आली आणि मला असं कळलं की रत्नाबाईनं माझ्यावर आरोप केला की रत्नाबाईच्या गोष्टी मी तिच्या सुनाला सांगतो. ही मला बला वाटली, बला बला वाटली. मी तुम्हाला तो बला शब्द उच्चारला की तुम्ही बलात्कारच समजले, म्हणून ती गोष्ट त्या रत्नाबाईला सांगायला विचारायला मी गेली होती की माय माझं काय चुकलं, मी तुझ्या सुनाशी बोलणार नाही, इथून पुढं तुझ्याशी बोलणार नाही. आणि तुम्ही मात्र डोक्यात राख घालून घेतली. हे सगळं ऐकून रणजितनं निसता कपाळावर हात मारून घेतला. पण तो उठला, तडक रस्त्याला लागला. त्यानं पुन्हा कामठ्यावर भागवतची भेट घेतली. भेट काय, जाऊन त्यानं सरळ त्याचे पायच धरले आणि त्याची क्षमा मागितली. भागवत तरीही गप्प होता. मार खाल्ला तेव्हाही आणि तो आता माफी मागतो तरी. नमस्कार मित्रांनो, कथा कशी वाटली हे आपण सांगणारच आहात. पुन्हा पुढच्या रविवारी एक नवीन कथा घेऊन आपल्यासमोर हजर होऊन, तोपर्यंत पुन्हा भेटूया.